नमस्कार, मी अर्जुन पवार, acsen agriscience कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण कोथळी गावातील आपले प्रगतशील शेतकरी शीतल साजने साहेब यांच्या आपल्या कंपनीच्या sumitra या काकडीच्या प्लॉटमध्ये आत्ता आपण उभे आहोत.
शीतल.
तर आपण साहेबांना विचाराय की त्यांना आपली sumitra ही kakadi कशी वाटली, त्यांना कसं उत्पन्न भेटलं, त्यांना काय काय अनुभव आले, हे आपण त्यांना विचार. नमस्कार, तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा,
नमस्कार. माझं पूर्ण नाव शीतल अशोक साजने, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, मुक्काम पोस्ट कोथळी, मोबाईल नंबर 9923038524.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आता जो हा प्लॉट बघायला लागला आहे, हा प्लॉट काकडीत काकडीत तिसरा आहे.
हं, हां, हं, हं,
पहिल्यांदा मी ते घातलो होतो, आता हे sumitra पण घातलोय. आता ह्या दोन्ही व्हरायटीमध्ये आता मला ह्या काकडीची साईज, ह्याची लांबी आणि ह्याची जाडी व्यवस्थित आणि काळपटपणा जास्त आहे, पावडरचं प्रमाण बी त्याच्यावर जास्त आहे.
हं, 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 हं,
त्याच्यामुळं मला ही kakadi बरी वाटली.
हं, हं,
आणि आमचे 2-3 मित्र येऊन 2 वेळा व्हिजिट देऊन त्यांनी kakadi बघून गेलेले आहेत. आणि आता आमचे बंधू बी आहेत पलीकडे इकडे, त्यांनी बी गाडी चेक करतात, ते एक 8 दिवसांनी टोकणार आहेत.
हं. टोकणार.
त्याच्यामुळं मला ही kakadi शेतकऱ्यांना लावायला काही हरकत नाही.
तुम्ही आतापर्यंत हे जे किती तुम्ही घेतले, तोडे घेतले?
एक 7 तोडे झाल्यात, कमीत कमी 12 टन माझा माल गेलाय. अजून एक 8 टनाची अपेक्षा आहे.
अजून 8 टनापर्यंत निघतात.
हां, आणि पाऊस पडल्यामुळं जरा माल हे झालेला आहे, स्टॉप झाला होता, त्याच्यामुळं नाहीतर आतापर्यंत 20 टन माल जायला पाहिजे होता.
हं, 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 हं. आपले जे साजने साहेब आहेत, यांनी खूप चांगल्या पद्धतीने हा प्लॉट मॅनेजमेंट केला, चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढलेलं आहे आणि अजूनही त्यांचे जवळपास एक 5 ते 6 तोडे सहज होतील आणि जवळपास एक अजूनही एक 5 ते 7 टनापर्यंत माल सहज निघेल.
सहज निघतो.
तर तुम्ही बाकीचे जे आपले शेतकरी बंधू आहेत, तर त्यांना तुम्ही आपल्या sumitra काकडीबद्दल काय सांगू शकताय? त्यांनी लागवड करावी की कशी करावी, काय करावी?
kakadi चांगली आहे आणि लागवड करायला काही हरकत नाही. कुठल्याही शेतकऱ्यांनी बिनधास्तपणे लागवड करायला काही हरकत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.